आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
मोकाट कुत्र्यांच्या वाढत्या संख्येमुळे नागरिक भयभीत, कुत्र्यांची निर्बीजीकरण करण्याची जनतेतून मागणी. नागोठणे, रोशन पत्की. मोकाट कुत्र्यांच्या वाढत्या संख्येमुळे शहरातील नागरिक भयभीत झाले असून शहरात मोकाट कुत्र्यांनी चावा घेतल्याच्या घटना अधूनमधून समोर येत आहेत. यावर उपाय म्हणून सर्वोच्च न्यायालयाने सार्वजनिक ठिकाणी मोकाट कुत्र्यांना खायला घालण्यास बंदी घातली आहे. काही महिन्यांपूर्वी नागोठणे ग्रामपंचायतीने श्वान पकडून त्याचे निर्बीजीकरण करण्याची मोहीम हाती घेतली होती. सर्वोच्च न्यायालयाने रेबीज संक्रमित किंवा आक्रमक कुत्र्यांना रस्त्यावर सोडू नयेत असे निर्देश दिले आहेत. तरी देखील शहरामध्ये मोठ्या प्रमाणात मोकाट कुत्र्यांचा वावर वाढल्याचे चित्र सर्वत्र पाहावयास मिळत आहे. मोकाट कुत्र्यांच्या टोळ्या शहरातील रस्त्यावर व चौकामध्ये फिरत असल्याने नागरिक त्रस्त झाले आहेत. त्यामुळे रस्त्यावर चालताना लहान मुले घाबरलेली दिसत आहेत. तसेच दुचाकीस्वारक आणि पादचारी यांच्यामध्ये भीतीचे वातावरण आहे. मोकाट कुत्र्यांचा उपद्रव किंवा कुत्रा चावल्यास नागरिकांना 112 या क्रमांकावर संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले आहे. त्याचप्रमाणे पाळीव कुत्र्यांना बाहेर नेताना तोंडावर जाळी लावणे आणि गळ्यात मालकाचा पत्ता व नाव असलेले पट्टे घालणे हे शासनाने बंधनकारक केले आहे. मोकाट कुत्र्यांची संख्या नियंत्रणात आणण्यासाठी संबंधित खात्याने श्वान पकडून त्याचे निर्बीजीकरण करावे अशी मागणी नागरिकांमधून होत आहे.